प्रयोगाला सुरुवात करण्यापूर्वी याचं थोडक्यामध्ये कथानक असं आहे. मराठवाड्यातलं एक खेडगाव आहे. या खेडेगावामध्ये गर्भ श्रीमंत शेतकरी, या शेतकऱ्याचं घरचं नाव आहे बप्पा. या बप्पाला एकुलता एक ल्योक आहे. या ल्योकाचं नाव आहे काशीनाथ. हा काशीनाथ लई हुशार आहे. पहिल्यांदा खेड्याच्या शाळेत जातो, तिथं पहिल्या नंबरात पास होतो. मग तालुक्याच्या शाळेत जातो, तिथं पहिल्या नंबरात पास होतो. मग शहराच्या शाळेत जातो, तिथं पहिल्या नंबरात पास होतो. तिथं त्याचं शिक्षण अटकतं म्हणून तो लंडनला जातो, तिथं पहिल्या नंबरात पास होतो. पण पास होता होता घोटाळा करतो. एका इंग्रज पोरीच्या तो प्रेमात पडतो आणि तिथलं गोड स्वप्न घेऊन आपल्या घरी परत येतो. परत आल्यानंतर काशीनाथचे वडील बप्पा त्याला लग्नाचा आग्रह करतात. मग काशीनाथ नकार देतो. मग काशीनाथ आणि बप्पा यांच्यात बाचाबाची होती, तणतण होती, धुसफूस होती, काही अटी लादल्या जातात. काशीनाथ त्या स्वीकारतो आणि हे लग्न निश्चित होतं. आपण अशी कल्पना करायची की बाप्पाचं एक घर आहे, समोरची बैठक आहे, ओसरी आहे, याला इकडे एक दरुजा आहे, इकडे एक दरुजा आहे, माग एक दरुजा आहे, आजूबाजूला शेत आहे, वावर आहे आणि मागचं जे भिताड आहे या भिताडावर फोटो लटकलेले आहेत. त्याच्यामध्ये गणपतीचा फोटो, सरस्वतीचा फोटो, लक्ष्मीचा फोटो, खंडोबाचा फोटो, मारुतीचा फोटो आणि मधी गांधी नेहरू घुसलेले आहेत. फोटोच्या खाली उदबत्त्या लाव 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 फोटोच्या काचा इतक्या काळ्या भंगार झालेल्या आहेत की कधी कधी त्या काचा ग्रहण पाहायला कामाला येतात. इकडं गाद्या गिरद्या तक्क्या लोड पडेले. घरामध्ये कोणी आहे का? काशीनाथ, ए काशीनाथ, कुठं गेलंय पोरं कोणाला माहिती? इकडे पाहिलं, इकडे दिसणार, तिकडे. बाबन्या, ए बाबन्या, इकडे ये. अरे इकडे ये ना बाबा, इकडे म्हणलं तर तिथनं हातपाय हलवतो. अरे बाबा इकडे ये, अरे इकडे ये ना. काय पोरग आहे, इकडे. मला बोलवलं का बाप्पा तुम्ही? मला बोलावलं? हा. काशीनाथ कुठे? दादा वावरात गेला. हाव ना, वावरात गेला ना. वावरात गेला? वावरात काय करतो तो? ऊसाला पाणी घालतो ना. हाव ना, ऊसाला पा ऊसाला पाणी घालतो. त्याला कळतं का ऊसाला किती पाणी घालावं, कसं घालावं, कवा घालावं, कुठं घालावं? अरे सगळ्या वावराचा सत्यानाश करील ना तो. पाठवून दे त्याला ताबडतोब. ऊसाला पाणी घालतंय, जिथं पाणी घालायचं तिथं घालणं आणि भलत्या ठिकाणी पाणी घालत बसलंय.
त्याला पा काशीनाथ काय करतो हा तिकडं? अरे बाबा तिकडं I was just thinking to change your agriculture structure. म्हणजे म्हणजे बाप्पा मला सतत असं वाटतं की आपण आपल्या शेतामध्ये एवढं एवढं इकॉनॉमिक इन्व्हेस्टमेंट करतो, एवढं लेबर इन्व्हेस्टमेंट करतो, पण त्यातून जे रिटर्न्स मिळत पाहिजे ते मिळत नाहीत. Yes yes yes. काय लावलं फेस फेस फेस? तुला असं वाटतं का का शिकून सवरून आला ना वावरात हात घातला तर मोती बाहेर येणार आहे? येडा झाला का? आमची अख्खी जिंदगी चालली पण आम्हाला अजून सुधरणा बाबा. आता तुला माहिती आहे, आता माझं वय होत आलेलं आहे, तुझ्या मायचं वय होत आलेलं आहे, घरामध्ये आजी आहे, जुनं खोड आहे, कवा कटकन मोडेल त्याचा काही नियम आहे का? तेव्हा आमच्या समोरचे दोनाचे चार हात झाले म्हणजे आम्ही हरी हरी करायला मोकळे, तू तुझे कामं करायला मोकळा नाही का? काय मायन काय लेकरू, कळणन वळण. ते लेकरू काय बोलतंय ते मायला कळणं, माय काय बोलती ते मला कळणं. घर म्हणजे म्युझियम आहे नुसतं. त्याला म्हणा काशीनाथ, मायला काय सांगितलं तू? तिकडे पोरगी पाहिली म्हणे, काहून इकडं नव्हत्या का पोरी? का खपल्या सगळ्या? शिकायला गेला होता का पोरी पाहायला गेला होता? नाही म्हणजे काय बाप्पा, मी जी तिकडे मुलगी पाहिली त्याचं कारण असं आहे बाप्पा, because Vyankatrao, Narayanrao, Bhaurao, Anna, Panditrao, Bhimrao या ना, अहो या ना, बसा ना. औ बा, झाला का तुकडा गिळून? औ बा, बसा बसा, टेक माहिती मोठे कामाचे. हे घ्या पानाचा डब्बा घ्या. औ बा, घ्या पानं घ्या, घ्या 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 घ्या. तुमच्या कानावर आली का काही बातमी? नाही नाही आली? काय गड्या हो, तुमचं लक्ष कुठं असतं मग? अहो बाप्पाने तिकडे पत्र पाठवलं म्हणे, आणि आता तिकडून ए काय झालं का आत्ता? काय झालं? काय झालं माहित नाही का तुला काय झालं? ती भवानी गाणं गाणं लक्ष कुठं होतं तुझं?